नमस्ते मित्रांनो, आज आपण एका गोष्टीवर चर्चा करणार आहोत की हे प्रश्न मलाच पडतायत का प्रत्येकाला पडत असतील कधी ना कधीतरी. मलाही लहानपणी वाटायचं हो, आईला सगळे श्रीमंत आहेत, आपणच का गरीब आहेत? हा, आपणच झोपडपट्टीमध्ये राहतोय, बाहेर गेलो तर नाही का कोण गाड्यामध्ये फिरतोय, कोणाकडे चांगले कपडे आहेत, त्यांचं एक क्वालिटी एक जीवन आहे, क्वालिटी एक जीवन आहे नाही का, सगळे व्यवस्थित जे पाहिजे ते भेटतंय, घरामध्ये कोणती पैशाची अडचण नाही वगैरे वगैरे. पण मी विचार करायचो राव, आम्ही असं काय पाप केलं, आपण का असं, आपल्या वाट्याला का हे दुःख आहे, आपलं नशीब का चांगलं नाही, मुळात नशीब ही गोष्ट असतेच का, आपल्यासोबतच असं का घडतंय बाबा? मी बऱ्याच जणांना विचारायचो, बाबा आई आपण गरीब का आहोत नाही का? तर आई काय म्हणायची, बाळा आपण मागच्या जन्मी जे कर्म केले आहे ना त्याचे आपल्याला फळ भेटतं ह्या जन्मामध्ये, म्हणून आपण गरीब आहोत. बर, असा आपला हा कर्म सिद्धांत आहे. आणि ह्या जन्मात जे लोक पाप करतायत, त्यांना श्रीमंती आहे, श्रीमंतीचा माज आहे, त्यांना कधी भेटणार मग शिक्षा? मग आपण हे कायदे कानून पोलीस ह्याचा काही अर्थच नाही ना, त्यांना पुढच्या जन्मात शिक्षा भेटणार आहे, आपण थोडी यांना शिक्षा देणार आहे. आपणच गरीब का आहोत बाबा, आपण असं काय पाप केले? पण जेव्हा मी खोल जाऊन जेव्हा विचार केला, अरे नशीब नावाचा काय प्रकारच नाही आहे ना. आपल्याला जन्म कोणी दिला? आपल्या आईवडिलांनी.
म्हणजे श्रीमंत आहेत त्यांच्या आईबापांनी त्यांना जन्म दिला आहे. मग आपल्या गरिबीला कारणीभूत कोण आहे? तर आपले आईवडीलच आहेत बाबांनो. पण असा प्रश्न तुमच्या डोक्यात कधी येतो का? नाही. आपल्या नशिबाने. अरे पण आपल्या आईवडिलांनीच आपल्याला जोपर्यंत ते परिपक्व नाही आहेत नाही का, त्याशिवाय जर जन्मच नसता दिला तर आपला जन्मच झाला असता का गरिबीमध्ये? नाही. ते कुठल्या प्लॅनिंगशिवाय आपल्याला जन्म देत आहेत, सगळेच देत आहेत भारतामध्ये, त्यांना काय माहितीच नाही आहे काय चाललं आहे. अरे जो एक नवीन जीव जन्माला तुम्ही घालताय त्यासाठी चांगला रस्ता आहे का? सिटीमध्ये एवढी ट्रॅफिक झाली आहे, खायला लोकांना अन्न नाही आहे, तेवढे जॉब लोक अवेलेबल आहेत का? गुन्हेगारी वाढते आहे, प्रत्येकाला क्वालिटी ऑफ लाईफ असं जीवन भेटतं आहे का क्वालिटीचं? मग तुम्ही का अट्टहास करताय? मुलं का जन्माला घालताय तुम्हाला माहिती आहे का? का त्याला लहानपणापासून अपमानाची वागणूक तुम्ही समाजाकडून अपेक्षित करताय? तो मन मारून लहानपणापासून त्याला का जगवताय? आणि वरून बोलता देवाच्या नशिबात आहे तसं होतं. आता त्या मुलाच्या जन्मण्यामध्ये, तो गरीब असण्यामध्ये त्याच्या आईवडिलांची चुकी आहे का देवाची चुकी आहे? त्याच्या आईवडिलांनी जर त्याला जन्मच नसता दिला तो कशाला भोगणार आहे मग? पण आपल्याला कसं आहे, कुठली जबाबदारी आपल्यावर घ्यायचीच नाही, सगळं देवावर टाकून मोकळं व्हायचं. अरे देवानी हे केलं ना सगळं, आम्ही काहीच केलं नाही. देवानी ह्याला जन्म दिला, देवानी ह्याला गरीब केलं, याच्या नशिबाने ह्याचं असं झालं, आम्ही काहीच नाही केलं. ही जोपर्यंत मानसिकता आपल्या भारतीय लोकांच्या डोक्यातनं जात नाही तोपर्यंत असे तुम्हाला हे भटकी गरीब एखाद्याचं शोषण होतंय, झोपडपट्टीतली लोकं ही काही थांबणार नाहीत बाबांनो.
अरे तुम्ही गरीब राहिले ठीक आहे बाबा, पण एखाद्या गरिबाला जन्म तरी देऊ नका कोणाला. का देताय तुम्ही जन्म? तुम्ही जे दुःख भोगले गरिबीचे, लहानपणापासून जे चटके भोगले आहेत, तुम्ही असा विचार करा, जर मी परिपक्व झालो, मी स्वतःच्या पायावर उभा आहे आणि त्या मुलाला पण मी करू शकतो, तरच तुम्ही मुलाला जन्म द्या ना. तुमच्या घरात खायला नाही आणि घरात दोन दोन चार चार पोरं, तुम्हाला काय करायचे बाबांनो? ह्याचा हा प्रश्न तुम्ही स्वतःहून स्वतःला कधी विचारलाय का? का शेजाऱ्याला पोरग झालं म्हणून आपण पण पोराला जन्म द्यायचा? ते काय बाजारातलं खेळणं आहे का? तर त्याला एक जीव आहे, त्याला एक ती एक वेगळा चैतन्य आहे त्याच्यामध्ये. तो पुढं अनेक प्रसंगांना सामोरे जाणार आहे आयुष्यामध्ये. त्याच्या दुःखामध्ये तुम्ही वाटेकरी होणार आहेत का? त्याला जे आयुष्यात कष्ट होणारे आहेत आयुष्यभर, त्यासाठी तुम्ही त्याला रेडी केलं आहे का? का नुसतीच अंधाधुंदी गोळीबार चालू आहे? मला वाटतं लोकांनी कुठंतरी याचा विचार करावा. खरंच लग्न पण करणं जरुरी का? मुलं जन्माला घालणं जरुरीच आहे का? तर विचार करा एकदा.